नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अबकी बार चारसो पारचा नारा काय दिला आणि काँग्रेस असेल किंवा अन्य विरोधी पक्ष असेल यांच्या पायाखालची वाळू काय घसरायला लागली अशी परिस्थिती आज देशभरामध्ये आहे. महाराष्ट्रात यापेक्षा वेगळी परिस्थिती नाही आहे. एकीकडे ज्येष्ठ नेते शरद पवार हे सुद्धा या वयाला पायाला भिंगरी लावून महाराष्ट्र पिंजून काढतायत आणि दुसरीकडं Shivsena उद्धव Balasaheb Thackeray पक्षाचे पक्षप्रमुख श्री Uddhav Thackeray यांनी सुद्धा प्रचाराचा धडाका लावलेला आहे. एकेका मतदारसंघात दोन दोन तीन तीन सभा घेत आहेत. यातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधामध्ये प्रचंड प्रमाणावर काहीतरी वादळ निर्माण करतील असं त्यांना वाटत होतं, पण स्वतःचा विश्वास नाही, प्रचार यंत्रणेवर आणि उमेदवारावर विश्वास नाही, हे त्यांच्या अलीकडच्या विधानांमधून दिसून येऊ लागलेलं आहे. नुकतंच पुण्यामध्ये बोलताना शरद पवार असं म्हणाले की इंग्रजांना घालवले तर नरेंद्र मोदी काय चीज आहेत. मुळात पवारांना मोदी काय चीज आहेत हे का म्हणावं लागतंय हेच समजत नाही, कारण मोदी चीज आहेत म्हणूनच आज देशभरामध्ये नरेंद्र मोदी यांना सर्वसामान्य लोक डोक्यावर घेतात आणि शरद पवार असतील किंवा काँग्रेस पक्षातील नेते असतील हे चीज होते का? आणि चीज असते तर दहा वर्षापूर्वी या देशातल्या सर्वसामान्य लोकांनी त्यांना घरी बसवलं नसतं. पवारांच्या या विधानावरून म्हणजे इंग्रजांना घालवलं म्हणजे काय, तर इंग्रज मुळात इथे व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनलेले होते. इंग्रजांनी भारतीयांवर अनन्वित अत्याचार केले, इथली संस्कृती संपवण्याचा प्रयत्न केला, इथल्या लोकांच्या स्वाभिमानाला डिवचण्याचं काम त्यांनी केलं, म्हणून एक देश झाला आणि इंग्रजांच्या विरोधामध्ये रान उठवण्यात आलं. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाची शान जगभरामध्ये वाढवताना आपल्याला दिसतात. आज जगभरामध्ये जेव्हा भारतीय लोक जातात तेव्हा त्यांची मान अभिमानानं ताठ होते. अशी परिस्थिती असताना आणि दुसरीकडे गेल्या दहा वर्षांच्या नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी देशाला ज्या परिस्थितीतून बाहेर काढलं आणि एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं, याची खरं तर सल काँग्रेस पक्षाला असेल किंवा शरद पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याला असेल हे वाटत असल्यामुळंच आज त्यांच्या तोंडातून नरेंद्र मोदी ही काय चीज आहे अशी विधानं बाहेर पडू लागलेली आहेत. मुळात एकीकडं नरेंद्र मोदी हे काय चीज आहेत हे म्हणत असताना नरेंद्र मोदी हे काहीतरी विशिष्ट असं व्यक्तिमत्व नक्कीच आहे, त्यामुळं नरेंद्र मोदी हे देशासाठी चीजच आहेत. म्हणूनच आज देशभरामध्ये नरेंद्र मोदी यांच्या प्रचारांना मिळालेला प्रतिसाद बघता इंडी आघाडीमधल्या लोकांच्या मनाची घालमेल सुरू झाल्याचं आपल्याला दिसून येतं.
जर Narendra Modi हे जर का चीज नसतील तर काँग्रेस असेल किंवा इंडी आघाडीमधील सर्वच राजकीय पक्ष असतील यांनी Narendra Modi यांच्यावर रोज उठून टीका करण्यात काय अर्थ आहे? त्यांनी Narendra Modi यांना बेदखल करायला हवं होतं आणि स्वतः काय करणार याबद्दल लोकांना आश्वस्त करायला हवं होतं. मात्र Narendra Modi यांच्यावर टीका करणं याच्या पलीकडं राहुल गांधी असोत, शरद पवार असोत किंवा Uddhav Thackeray असोत, हे वेगळं काहीच करत नाहीत. केवळ Narendra Modi यांच्यावर टीका करताना आपण बघतो. आम्ही काय करणार किंवा आपण काय करणार आहोत याबद्दल ते लोकांना काहीच सांगत नाहीत. त्यांच्या सभा या केवळ आणि केवळ Narendra Modi आणि अमित शहा या दोन नेत्यांना डिवचण्या पलीकडं होताना दिसत नाहीत. गेल्या काही महिन्यांमध्ये आपण जर काही बघितलं तर आपल्याला हे स्पष्टपणानं दिसून येईल. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या राजकीय कारकिर्दीला जवळजवळ पन्नास साठ वर्ष होत आली तरी आज महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांनी कधीही आपल्या नेतृत्वाखाली एक हाती सत्ता त्यांना आणता आलेली नाही आहे. स्वतःच्या पक्षाच्या खासदारांची संख्या दोन आकडी कधी झाली नाही आणि हीच परिस्थिती खरं तर शरद पवार यांचे पुतणे असलेले उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस एकसंध असताना कार्यकर्त्यांच्या पुढं बोलून दाखवलेली होती. ती इत इतके मोठे नेते आपल्या पक्षाचे असताना आपल्याला कधी महाराष्ट्रामध्ये एक हाती सत्ता आपण आणू शकलो नाही. आणि दुसरीकडं मग पश्चिम बंगाल असेल, तिथं Mamta Banerjee असतील, बिहारमध्ये नितीश कुमार असतील, मुलायमसिंग यादव तिकडे असतील, लालू प्रसाद यादव असेल, यांनी आपल्या आपल्या राज्यामधले आपले प्रादेशिक पक्ष ज्या पद्धतीने जिवंत ठेवले आणि सत्ता आपल्या हातात ठेवली तसं कधीच शरद पवारांना करता आलं नाही, कारण नेहमी त्यांना काँग्रेसची कुबडी घ्यावी लागली. हेच Ajit Pawar यांच्या मनामध्ये होतं आणि त्यांनी ती खतखत त्यावेळेला बोलून सुद्धा दाखवलेली होती. आपल्या पक्षाची ही अवस्था असताना दुसरीकडे ज्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लोकांनी सलग दोन निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्ष पर्यायानं एन डी एला एक हाती सत्ता बहाल केलेली आहे. हे कशामुळं झालं तर देशात द दशकानुदशकं ज्या पक्षानं ज्या पक्षाच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं राज्य केलं त्या सरकारांना या देशातल्या सर्वसामान्य लोकांच्या अपेक्षा पूर्ण करता आलेल्या नाहीत. त्यामुळंच लोकांनी काँग्रेस असेल किंवा इतर भारतीय जनता पक्षाच्या विरोधातील पक्ष असतील यांना घरी बसवण्याचं काम केलं. काँग्रेस पक्षाची अवस्था तर लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेता बनू नये इतके कमी सदस्य त्यांचे निवडून आलेले होते, इतकी दयनीय अवस्था काँग्रेस पक्षाची झाली. आपण काय करणार आहोत किंवा आपण काय केलं याबद्दल लोकांना काही सांगायचं नाही, मात्र सत्ताधारी Narendra Modi यांच्या नावानं मात्र प्रत्येक सभेमध्ये बोटं मोडायची. हा एककलमी कार्यक्रम महाराष्ट्रात शरद पवार असतील किंवा Uddhav Thackeray असतील यांनी चालवलेला आहे. इंग्रजांना भारतातल्या स्वातंत्र्य सैनिकांनी, क्रांतिकारकांनी हाकलून लावलं, म्हणूनच आपला देश स्वतंत्र झाला. इंग्रजांनी जे केलं आणि आज पंतप्रधान Narendra Modi जे देशासाठी करतायत यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे, ही तुलनाच होऊ शकत नाही. मुळात इंग्रज हे देशाचे शत्रू होते, देश गिळायला आलेले होते आणि त्यांनी भारत देशाला कंगाल केलं. आज पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं भारताची आर्थिक व्यवस्था इतकी सुधारून ठेवलेली आहे की आज जगभरामध्ये भारताची अर्थव्यवस्था ही अकरा क्रमांकावरून पाचव्या क्रमांकावर आलेली आहे.
या येणाऱ्या काळामध्ये त्यांना ती तिसऱ्या क्रमांकावर न्यायची आहे. देशातल्या जवळजवळ पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेखालून वरती आणण्याचं काम या सरकारनं केलं. आज देशात अनेक उद्योग सुरू झाले, रोजगार उपलब्ध झाला. एकच एक उदाहरण द्यायचं झालं तर सैन्य दलाचं उदाहरण देता येईल. आज भारत देश सैन्य दलासाठी लागणारी जी शस्त्र असतात, दारुगोळा आयात करत नाही आहे. आपणच आपल्याला लागणारं जे साहित्य आहे हे देशात तयार करू लागलो आहोत, मोबाईल निर्यात करू लागलेलो आहोत. अशी काही उदाहरणं आपल्याला देता येतील. महिलांमध्ये आर्थिक साक्षरता निर्माण झाली, बचत गटांच्या माध्यमातून महिलांना रोजगार मिळाला, शेतकरी सन्मान निधी थेट बँक खात्यात जमा होऊ लागला. अशा कामांची जर का यादी आपण द्यायची म्हटलं तर कित्येक तास अपुरे पडतील. त्यामुळेच Narendra Modi हे या देशासाठी काय चीज आहेत हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. Sharad PAwar यांनी वेगळ्या अर्थानं त्यांना काय चीज आहे असं म्हटलं असलं तरी सामान्य लोकांच्या मनावर याचा काही परिणाम होणार नाही. उलट लोक जास्त मोदींना डोक्यावर घेतील. त्यामुळे असल्या गुगल्या टाकून काही उपयोग होणार नाही, कारण प्रत्येक बॉलवर षटकार मारण्याची क्षमता नरेंद्र मोदींची आहे आणि त्यावर देशातील सामान्य जनतेचा विश्वाससुद्धा आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.